Miraj तालुक्यातील अंकलीगावच्या हद्दीत SANGLI कोल्हापूर रोडवर असलेल्या कृष्णा ट्रेडर्स या टाईल्स दुकानाचा पाठीमागील पत्रा कापून आत प्रवेश करत चोरट्यांनी C C T V D V आरसह दोन लाख सात हजार एकशे एकतीस रुपयांचे साहित्य लंपास केले. सदर चोरीची घटना मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी रुपाल कांतीभाई चिनियारा, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार विश्रामबाग यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. आणि याबाबत अधिक माहिती अशी की रुपाल चिनियारा हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील विश्रामबाग परिसरातील धामणी रोड परिसरात राहतात. चिनियारा यांचे SANGLI कोल्हापूर रोडवरील अंकली गावच्या हद्दीत कृष्णा ट्रेडर्स या नावाने टाईल्सचं दुकान आहे. रुपाला चिनियारा हे नेहमीप्रमाणे सोमवारी सायंकाळी सात वाजल्यापासूनच्या सुमारास दुकान बंद करून घरी गेले. त्यावेळी बुधवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी बंद दुकानाच्या बाजूचा पत्रा कापून आत प्रवेश केला. दुकानात ठेवलेले महागडे पितळी धातूचे बत्तीस नग बाथ स्पाउट, अठरा नग मिक्सर सेट, तेहतीस नग अँगल लॉक, दहा नग डायव्हर्टर कॉन्सिल्ड बॉडी, सहा नग फ्लॅश कॉक, सेहेचाळीस नग पिलर कॉक, सतरा नग अँगल लॉक आणि सी सी टी व्ही कॅमेरे, डी व्ही आर असा एकूण दोन लाख सात हजार एकशे एकतीस रुपयांचा मुद्देमाल लंपास करत पोबारा केला. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास रुपाल चिनियारा हे दुकान उघडण्यासाठी आले असता त्यांना सदर चोरीची घटना निदर्शनास आली आणि यानंतर त्यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.